नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील डायरेक्ट जिनिंग कापूस भाव. तसेच शेतकरी मित्रांनो, लवकरच बाजार समिती सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आजची पहिली पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सात हजार एकशे पन्नास रुपये हा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे पावसात न भिजलेल्या कापसाला सात हजार तीनशे रुपये इतका दर मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार आठशे रुपयापासून ते सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव आज मानवत येथे कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच आपली कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू होणार आहे. याविषयीची लवकरच अपडेट आपल्या चॅनलवर मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद.